Cigarettes, National Calamity Contingent Duty on specified cigarettes was last revised 3 years ago. This is proposed to be revised upwards by about 16%.
Cigarette आणि तंबाखूवरील टॅक्स 75% वाढवल्यास लो आणि मिडल इन्कम असणाऱ्या देशात लहान मुलांच्या मृत्यूमध्ये मोठी घट होऊ शकते, असे एका संशोधनातून समोर आले आहे. सिगारेटच्या किमतीत $1 म्हणजे अंदाजे 80 रुपये वाढ केल्यास 5 वर्षांखालील मुलांचा मृत्यूदर 11% कमी होऊ शकतो. सिगारेटच्या धुरामुळे कमी वजनाचं मूल जन्माला येणं, लहान मुलांमध्ये श्वसनाचे आजार किंवा अनेकदा नवजात बाळाचा मृत्यू अशा समस्या आता सातत्याने आढळून येत आहेत. भारताबद्दल बोलायचं झालं तर सिगारेट आणि इतर तंबाखू उत्पादनांवर 28% GST लागतो, तर तंबाखूच्या पानांवर 5% GST लागतो. मध्यंतरी हा टॅक्स वाढवून 35% करावा अशी मागणीही करण्यात आली होती. ही सगळी माहिती पाहता तुम्हाला काय वाटतं? भारतात सिगारेट आणि तंबाखू उत्पादनांवर टॅक्स वाढवला पाहिजे का? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा नवाकाळ.